नमस्कार सगळ्या गृहिणींना. तर गृहिणीसाठी एकदम साध्या साध्या उपयोगी पडणाऱ्या रोजच्या आयुष्यात अशा काही टिप्स आपण आज बघणार आहोत. तर चला, टीप नंबर एक आहे, खोबरेल तेलात कापूर मिसळून कोमट करून केसांना लावल्याने कोंडा कमी होण्यास मदत होते, तसेच केस गळतीसुद्धा थांबते. टीप नंबर दोन, कलिंगड खाणे डोळ्यांच्या आरोग्यासाठी चांगले असते, कारण कलिंगडामध्ये व्हिटॅमिन ए असते. टीप नंबर तीन, केसांना मोहरीच्या तेलाने मसाज केल्यास केसांची वाढ चांगली होते, तसेच रात्री झोपण्यापूर्वी तळपायांना मोहरीच्या तेलाने मसाज केल्यास डोळ्यांची कमजोरी दूर होते. टीप नंबर चार, रोज रात्री ओठांना लिंबाचा रस लावून झोपल्यास ओठांचा काळेपणा दूर होतो, तसेच ओठ गुलाबी होण्यास मदत होते. टीप नंबर पाच, कॉफी, मध आणि साखर एकत्र करून चेहऱ्यावर स्क्रब केल्यास चेहऱ्याची त्वचा टाईट होते, तसेच चेहऱ्यावर ग्लोसुद्धा येतो. टीप नंबर सहा, व्हीट ग्रास म्हणजे गहू, गव्हाच्या पानांचा रसामध्ये सेलेनियम तत्व आढळते, त्यामुळे थायरॉईड असणाऱ्यांनी रोज सकाळी उपाशीपोटी गव्हाच्या पानांचा रस प्यावा. टीप नंबर सात, दोन चमचे तांदळाच्या पिठामध्ये मध मिसळून लावल्याने चेहऱ्यावर सुरकुत्या कमी होतात. टीप नंबर आठ, जर तुमची त्वचा खूप ड्राय असेल तर दुधात मध मिसळून लावल्याने कोरडेपणाची समस्या दूर होते. टीप नंबर नऊ, जमिनीवर झोपण्याचे फायदे. जमिनीवर झोपल्याने हाडांच्या संरचनेत सुधारणा होते, पाठीच्या कण्याची समस्या दूर होते, तसेच पाठदुखीसुद्धा बरी होते. टीप नंबर दहा, जेवणानंतर लिंबू पाणी पिल्याने पचनक्रिया सुरळीत होऊन रोगप्रतिकार क्षमतासुद्धा वाढते. टीप नंबर दहा, हळद, मीठ आणि मोहरीच्या तेलाची पेस्ट बनवून दात घासल्यास दातदुखी बरी होते, तसेच दातांचा पिवळेपणासुद्धा कमी होतो. टीप नंबर अकरा, एक भाजलेले रताळे तुमचे डोळे आणि त्वचा निरोगी ठेवण्यासाठी आणि तुमच्या शरीराला व्हिटॅमिन ए मिळवून देण्यासाठी खूप मदत करते. टीप नंबर बारा, डोके दुखत असेल तर थोडीशी चिंच घेऊन पाण्यामध्ये मिसळून साखर घालून प्यावे, डोकेदुखीला आराम भेटतो. टीप नंबर तेरा, डेंग्यूचा ताप झाल्यास रक्तातील प्लेटलेट्स झपाट्याने कमी होतात, त्यामुळे किवीचे सेवन करावे. टीप नंबर चौदा, जर तुम्हाला चांगली झोप येत नसेल तर मॅग्नेशियमची कमतरता आहे, त्यामुळे रोज तीन चार बदाम सकाळी खावेत. टीप नंबर पंधरा, कढीपत्त्याची पेस्ट करून चे केसांना लावावी, त्यामुळे मुळापासून उगवणारे केस हे पांढरे उगत नाहीत. टीप नंबर सोळा, दररोज चेहऱ्यावर बदाम किंवा तिळाच्या तेलाने मसाज केल्यास चेहऱ्याचा रक्तपुरवठा चांगला राहतो, त्वचा चमकदार होते. टीप नंबर सतरा, डोळ्याखालील डार्क सर्कल दूर करण्यासाठी खोबरेल तेलामध्ये हळद मिक्स करून काळ्या वर्तुळावर लावल्याने समस्या दूर होते. टीप नंबर अठरा, ज्यांचे वजन वाढत नाही आणि भूक लागत नाही त्यांनी मेथीचे दाणे रात्री पाण्यामध्ये भिजत घालून सकाळी खावेत. टीप नंबर एकोणावीस, हात पाय थरथर कापत असेल तर रात्रीचे जेवण झाल्यावर त्यांनी लवंगा खाव्यात. टीप नंबर वीस, रात्री झोपण्यापूर्वी गूळ दूध पिल्यास पचनक्रिया मजबूत होते, अशक्तपणासुद्धा दूर होतो. टीप नंबर एकवीस, काकडी खाल्ल्याने वजन कमी होण्यास मदत होते, बद्धकोष्ठतेपासून आराम मिळतो, साखरेची पातळी कमी होण्यास केस गळती कमी होते. टीप नंबर बावीस, दूध आणि दही शरीराला खूप पोषक आहेत, परंतु एकत्र घेतल्यास उलट्या, मळमळ, पित्ताचा त्रास होऊ शकतो. टीप नंबर तेवीस, पिकलेल्या पपईचा गर चेहऱ्यावर लावल्याने त्वचा मऊ होते, तसेच सुरकुत्यासुद्धा कमी होतात. टीप नंबर चोवीस, गरम पाण्यात कोरफड जेल टाकून वाफ घेतल्यास चेहऱ्यावरील काळे डाग कमी होण्यास मदत होते, तसेच चेहरासुद्धा तजेलदार होतो, ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्ससुद्धा निघून जातात. तर कशा वाटल्या तुम्हाला या टिप्स नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.